पण आज यांचे जे चाललेले कळ्यात मळ्यात आणि मग कोणाच्या तरी गळ्यात म्हणजे एकदा मला नकली संतान बोलायचं दुसऱ्याशी मला डोळा मारायचा तिसऱ्याशी मला नकली सेना बोलायचं म्हणजे त्यांना काय मी तर प्रामाणिकपणाने सांगतो मी माणूस की सोडलेली नाही आणि मी कोणताही टोमणा मारत नाही पण दहा वर्ष हा माणसाने कधी झोपच घेतलेली नाहीये आपण दोन दिवस नाही झोपलं तर मेंदूला ला येतात हे तर दहा वर्ष नाही झोपले काय परिस्थिती झाली असेल आणि भाजपला आताच्या भाजपला सांगतो की तुम्ही एवढे निर्दयी होऊ नका थोडं त्यांना आराम करू द्या आता त्यांच्या भाषणामध्ये काल आज उद्या काय कळत नाही म्हणून मी या सरकारला मोदी सरकार नाही बोलत गजनी सरकार बोलतो या गजनी सरकारच्या हातात उद्या तुम्ही देश देणार आहात कारण उद्या कदाचित विसरून जातील अरे तुम्ही मतदार देशाचे आहात मला वाटलं पाकिस्तानचे आहात देवेंद्र फडणवीस त्यांना आम्ही जे काय आता बोलतोय काय बोललात मी मी अक्षय कुमारला एक सांगतोय की अक्षय कुमारजी तुम्ही प्रधानमंत्र्यांचा परत चार तारखेच्या आत इंटरव्ह्यू घ्या आणि आंबा कसा खायचा विचारलं तसं टरबूज कसं खायचं विचारा पण चार तारखेच्या आत घ्या कारण तरबूजचा भाव जो आहे तो तसेंट उतरणार आहे आता त नाहीच आहे म्हणजे त्यांचं कसं चालले मी चापराशी झालो तरी चालेल पण मी पुढाहीन आणि आपले मेंंदे नुसते खाजवत पार्टी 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 चाललेत राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकार नामाचा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि सबस्क्राइब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका